आणि मी एक रामाचा पाळणा म्हणून दाखवते, ऐका. अयोध्या नगरीत झाला आनंद, अयोध्या नगरीत झाला आनंद, मातेची पुण्याई आली फळाला, मातेची पुण्याई आली फळाला, मातेची पुण्याई आली फळाला, पुत्ररत्नाचा लाभही झाला, पुत्ररत्नाचा लाभही झाला. रा नाव रामचंद्र शोभे बाळाला, जुबाळा झुझुरे झू. नाव रामचंद्र शोभे बाळाला, जुबाळा झुझुरे झू. नाव रामचंद्र शोभे बाळाला, जुबाळा झुझुरे झू. रघुवंशाचा कुलदीपक, रघुवंशाचा कुलदीपक, दीन अनाथाचा असे पालक, दीन अनाथाचा असे पालक, गाई आणि ब्राह्मणाचा सेवक, गाई आणि ब्राह्मणाचा सेवक, राजा दशरथाचा जीव का प्राण जुबाळा जुजुरे जू. राजा दशरथाचा जीव का प्राण जुबाळा जुजुरे जू. राजा दशरथाचा जीव का प्राण जुबाळा जुजुरे जू. चंद्र सूर्या परी, चंद्र सूर्या परी तेजी मान, पाण्यात बाळ खेळे थाटान, पाण्यात बाळ खेळे थाटान, नाचते नर नारी, नाचते नर नारी विसरून भान, अवतार घेऊनी आले भगवान जुबाळा जुजुरे जू. अवतार घेऊनी आले भगवान जुबाळा जुजुरे जू. अवतार घेऊनी आले भगवान जुबाळा जुजुरे जू. बाराश बाराशाचा वर्णू सवळा, बाराशाचा किती वर्णू सवळा, ऋषी मुनी सारे झाले ते गोळा, ऋषी मुनी सारे झाले ते गोळा, रत्न जडे ते घालून गळा, जोजवी त्या नर नारी लाडी बाळा, जोजवी त्या नर नारी लाडी बाळा, जो बाळा जो रे जो, जोजवी त्या नरी नार न नर नारी लाडी बाळा, जो बाळा जो जो रे जो. दिव्याच्या ज्योती वाळू लागले बाळ दिव्याच्या ज्योती, धनुविद्या गुरुदेव शिकवती, धनुविद्या धनविद्या देव गुरुदेव शिकविती, धर्मरक्षा तशी न्याय आणि नीती, धर्मरक्षा तशी न्याय न नेती नेती, दुन धुळ दीन दुबळ्याच्या अंतरी प्रीती, जुबाळा जुजुरे जू. दीन दुबळ्याच्या अंतरी प्रीती, जुबाळा जुजुरे जू.
नळा पाणी गेला खेळ खेळता, नळा पाणी गेला खेळ खेळता, लागली चिंता लागली चिंता राजा दशरथा, लागली चिंता राजा दशरथा. साजीची सुनबाई शोधावी आता, साजीची सुनबाई शोधावी आता, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, जुबाळा जुजू रे जू. क्षणोक्षणी सांगे कौशल्या माता, जुबाळा जुजू रे जू. जानकीपुराचा जानक राजा, जानकीपुराचा जानक राजा, गाजावाजा करुणी थाटा माटाने, गाजावाजा करुणी थाटा माटाने, सीता स्वयंवर येवजिले त्याने, सीता स्वयंवर येवजिले त्याने, तिथं रा <coughs> ति येवजिले त्याने, तिथं राम गेला योगा योगाने, तिथं राम गेला योगा योगाने, जुबाळा जुजू रे जू. तिथं राम गेला योगा योगाने, जुबाळा जुजू रे जू. तिथं राम गेला योगा योगाने, जुबाळा जुजू रे जू. शिवधनुष वाकडा केला, शिवधनुष वाकडा केला, गळा जानकी गालीवर माळा, ज गळा जानकी गालीवर माळा, लंकापतीचा रावण लज्जित झाला, लंकापतीचा लं लंकापतीचा रावण लज्जित झाला, दशरथ नंदनाचा चतुर्भूत झाला, जुबाळा जुजू रे जू. दशरथ नंदनाचा चतुर्भूत झाला, जुबाळा जुजू रे जू. दशरथ नंदनाचा चतुर्भूत झाला, जुबाळा जुजू रे जू. भाग्यचक्र परी फिरले आयुष्यात, भाग्यचक्र परी फिरले आयुष्यात, सावत्र आई कैकै कैकईच्या मनात, सावत्र आई कैकईच्या मनात, परी फिरले मनात, सावत्र कशी झाली जागृत, सावत्र कशी झाली जागृत. राजा दशरथ होते वचनात, जुबाळा जुजू रे जू. राजा दशरथ होते वचनात, जुबाळा जुजू रे जू. राजा दशरथ राजा राजे माने माझ्या भरतास द्यावे, राजे माने माझ्या आणि रामाला वणी धाडावे. राजा दशरथ होते वचनात, राजा दशरथ होते वचनात, जुबाळा जुजू रे जू. राजा दशरथ होते वचनात, जुबाळा जुजू रे जू. राजे माने माझ्या भरतास द्यावे, राजे माने माझ्या भरतास द्यावे, आणि रामाला वणी धाडावे, आणि रामाला वणी धाडावे.
दिलेले वचन मनी रामाला वनी धाडावे, दिले वचन पूर्ण करावे, दिले वचन पूर्ण करावे. रामायणामध्ये मिळतो पुरावा, रामायणामध्ये मिळतो पुरावा जुबाळा जुजुरे जू. रामायणामध्ये मिळतो पुरावा जुबाळा जुजुरे जू. रामायणामध्ये मिळतो पुरावा जुबाळा जुजुरे जू. लक्ष्मण आणि सीते लक्ष्मण आणि सीतेचे साथ, घोर अरण्य गेला रघुनाथ, घोर अरण्य गेला रघुनाथ. कंदमुळे खाते रा दिन रात, कंदमुळे खाते दिन रात. दुःख सैलिले दुःख सैले वनवासात जुबाळा जुजुरे जू. दुःख सैले वनवासात जुबाळा जुजुरे जू. दुःख सैले वनवासात जुबाळा जुजुरे जू. दसमुखी तो बांधिला रावण, दसमुखी तो बांधिला रावण. आणि आणि कुर दैत्य तो कुंभकर्ण, कुर कुर दैत्य तो कुंभकर्ण. राक्षस सारे आले शरण, राक्षस सारे आले शरण. मुनी मुनी जनाचे केले रक्षण जुबाळा जुजुरे जू. मुनी जनाचे केले रक्षण जुबाळा जुजुरे जू. सती अहिल्याच्या उद्धार केला, चौदा वर्षाचा वनवास काटिला, चौदा वर्षाचा वनवास काटिला. परंतु अयोध्यात धमाल आनंदी आनंद सर्वत्र झाला जुबाळा जुजुरे जू. आनंदी आनंद सर्वत्र झाला जुबाळा जुजुरे जू. आनंदी आनंद सर्वत्र झाला जुबाळा जुरे जू. जन्म देऊनी श्री रघुनाथा, जन्म देऊनी श्री रघुनाथा. धन्य झाली मातानी पिता, धन्य झाली अयोध्येची जनता, धन्य झाली अयोध्येची जनता. दास कोकाटे नमो तू माता जुबाळा जुजुरे जू. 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 धन्यवाद. कसं वाटला सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसा वाटला तो पण सांगा.